शेतकऱ्यांना C-बिलाची अट न घालता कर्जपुरवठा करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. सर्व बँकांना दिले आहेत. राज्यस्तरीय बँकर्स समितीची 167वी बैठक आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत झाली, त्यावेळी ते बोलत होते. यापुढे जर बँकांनी C-बिल मागितलं तर त्या शाखेविरोधात कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही मुख्यमंत्र्यांनी दिला. कृषी कर्ज पुरवठा वाढवण्यासाठी राष्ट्रीयकृत बँकांनी विशेष प्रयत्न करून दिलेलं उद्दिष्ट पूर्ण करावं, असंही मुख्यमंत्री म्हणाले. या बैठकीत राज्याचा वर्ष 2025-26 साठीचा 44,76,804 कोटी रुपयांचा पतपुरवठा आराखडाही मंजूर करण्यात आला. कृषी क्षेत्राकडे सरकार एक व्यवसाय म्हणून पाहत आहे. अशावेळी बँकिंग क्षेत्रानेही आपली भूमिका पार पाडावी.